हे भजन झाल्यावर सगळे ज्याची आतुरतेने वाट बघतात तो म्हणजे रिक्षात नाही, रिक्षात नाही, किती वेळ झाले रिक्षालाकडे मारण्याची लाईन लागलेली असताना आज रिक्षात नाही बघा किती वेळ झाले. सूनबाई रांगोळी काढते. सगळ्या प्रकारचे फटाकडे असतात आमच्याकडे. आपट बॉम्ब, बॉम्ब, रॉकेट, फुलभाजा, हे बघा माळी विळी पण असत. गुड मॉर्निंग. मॉर्निंग खंय झाली बघूच्या तुमका, हे बघा. तर म्हटलं एवढा सकाळी उगाच मित्रा मित्रा बंट्याक बिंट्याक त्रास नको देऊया, म्हणून आता इकडून बघूया आपण कसा ऑटो जर भेटता. इकडून ऑटो तर आपल्या भेटलेली डेपोपर्यंत, तिकडून घराकडे जाऊचा बघूया. आपली लाल परी जिंदाबाद असा डायरेक्ट जर बस भेटली आपल्या डायरेक्ट भागात जाणार तर बसने जाऊया, म्हणजे कसं स्वस्तात मस्त जातो, नाही तर सहा सीटर असं आपले बेळण्यापर्यंत जाणारे. बघू आता इकडून आपण ऑटो करूया आणि डेपोपर्यंत जाऊया, मग पुढे बघूया. आणि गावी यायचं आमचं अचानक झालं, म्हणजे फिक्स नव्हता, फिक्स होता आपण दिवस पुढचं होतो, पण तो अचानक आम्ही लवकर घेतलं. तर तिकीट बिकीटचा पण काय जुगाड केलं तुमका सांगते मी हळूहळू पुढे. तिकीट एकदम शॉर्टकटमध्ये काढलेली आहे, तुमका दाखवते. म्हणजे एक एक होती सेटिंग लावलेली होती, तुमका आता दाखवतो पुढे. आता इकडून जातो डेपोत, तर बघत राहू व्हिडिओ. तर घराकडे जाऊन पूर्ण गणपती गणपती तुमका दाखवतले आमचं गणपती. त्याच्यातच निघालो, तर बघा आता व्हिडिओ पूर्ण. पकडे बघा अजून एक पूर्ण आज रिक्षात नाही, म्हणजे डेपोत जाणार आहे ना, हिरशालाकडे लाईन असता. आज बघा सगळी लोकं थांबले आहेत, पण रिक्षात काही येणार नाही. सगळे डेपोत जाणारे. पाच मिनटं झाली, लोकं पण एकदम सडपासप भरान गेली वाटतं. आम्ही ले आणि व्हिडिओ करूचा अचानक मनात येईल, डायरेक्ट करूया म्हटलं आता व्हिडिओ. चला उतारलं होते, पहिलं निघतानाचा व्हिडिओ नव्हतो, पण आता केलं चालू. आता पूर्ण व्हिडिओ बघा घराकडे जायपर्यंत. चला बघतो रिक्षा विक्षा गावता काय. अरे रिक्षात नाही, रिक्षात नाही, किती वेळ झाले रिक्षालाकडे मारण्याची लाईन लागलेली असताना आज रिक्षात नाही बघा किती वेळ झाले. आणि सकाळी पण लवकर असताना त्यामुळे वाटतं रिक्षावाले पण सगळे गेले नाहीत. बघू आता किती वेळात रिक्षा येतात ते. किती लोक थांबले आहेत ते बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे रिक्षावाले थांबलेले आहेत, रिक्षाच काय येत नाही आहेत.
तर आमकां रिक्षा भेटलेली आसा, तर आमी चाललो डेपो.
ते म्हणतात डायरेक्ट आठची गाडी आहे आणि आता वाजले साडेसहा, आठ वाजेपर्यंत काय करतील. तर आता काय करायचं काय करायचं, डायरेक्ट सहा सीटर करूया आणि बेळण्यापर्यंत जाऊया, पुढचा बघूया मग पुढे तिकडून ऑटो वगैरे करूया, कारण की आठ वाजेपर्यंत थांबू शकत नाही. आता वाजले साडेसहा, साडेसात, साडेआठ, दोन तास त्याच्यात घरात पोचू आम्ही तेवढ्या तासात.
बाप्पा मोरया.
चला आता आम्ही अद्वय आणि आम्ही जातो आता केस कापू. केस किती वाढले, अवतार झालेलो आता. आता अंघोळ बिंघोळ केले ना, जसं गावसून मुंबईसून इलय शाना, जसं मुंबईसून इलय तसंच पहिलो आधी केस कापू आपल्या आपल्याकडे, आपलो मित्राकडे. आणि पोहे पण आणूचे, मग पोहे पण आणि आणि केस पण कापूया. चला बघा आपल्या अमित हेअर कटिंग सलूनमध्ये आपण मुंबईवरून केस कापूसाठी शा खास गावात गेलेलो असतो. अद्वयचे कापलेले आहेत केस, अद्वय तयार तयार झालेलो हा. हे बघा केस बघा कसे कापून इले, म्हणजे साधे सिंपल कापले, चन्नप्प केलं नाही ना, बरे वाटत वाटत. आपल्याकडे आपल्याकडे केस कापून इले असा म्हणजे खूप पाच सहा जण होत. सूनबाई रांगोळी काढते गणपतीच्याकडे. हम्म मस्तच ना, भारी रांगोळी काढले, रांगोळी भारी काढले. अंघोळ वगैरे करून झालेली असा. आता आपण गणपतीच्या पाया पडूया आधी, मेन म्हणजे. तू पाया पडलो तोय
हो, मी सकाळी सकाळी.
यांना सकाळी सकाळी पडला. म्हणजे आता आंघोळ बिंघोळ केलंय ना, त्यामुळे मी आत्ता पडलोय पाया. याचा झालेला. इकडे हे बघा, इकडे पोहे चालू असोत. पोहे म्हणजे नाश्ता, पोहेचा नाश्ता चालू आहे इकडे. त्याच्यात काय अद्वय बनवता वाटतं ना, अद्वय पोहे बनवताय बघा. अद्वयाकडे पप्पा वाजवताय बघा. पोहे चहा मस्तपैकी करून घेऊया आधी, भूक लागलेली आहे थोडे ना.
इतके नको, थोडे.
तर आता नाश्ता वगैरे केलं, जस्ट नाश्ता वगैरे फ्रेश वगैरे झालं, मस्त नाश्ता एकदम पॉवरफुल बनवलेला आहे बायकोन पोहे. तर आता खाऊन झाले पोहे वगैरे. आणि बाहेर जर बघशाल ना वातावरण, कंटाळा नुसतो पाऊस हा पाऊस म्हणजे नुसतो कंटाळा, म्हणजे इल्यापासून नुसतो पाऊस जोरदार चालू आहे बघा. इकडे बघा आपल्या दुकानात काय काय हा, फटाकडे बिटाकडे ठेवलेले आहेत, अगरबत्ती मोदक बिदक सगळा गावता आमच्याकडे. बघा अगरबत्ती पण आहेत, खाऊचो आयटम पण हा. हे बघा आणि इकडे फटाकडे पण असत. हे बघ, सगळ्या प्रकारचे फटाकडे असतात आमच्याकडे. आपट बॉम्ब, बॉम्ब, रॉकेट, फुलबाजा. हे बघा, माळी विळी पण असत. कोणाक हवी असतील तर येवा दुकानात आपल्या आणि घेऊन जावा. डिस्काउंट गावतलो. माझं नाव सांगा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघलास काय माझं नाव सांगा, म्हणजे तुमका डिस्काउंट देतो आम्ही. आणि हकडे शिलाई मशीनचा ह्या आपला दुसरा दुकान. हकडे शिलाईचं काम होता, टेलरिंग. हे बघा, ही आपली सानिका बहीण आपली इकडे टेलरिंगचं काम करत आहे. बघा बघा, छत्री नाचवची लागता. आता इलय घराकडे, छत्रीशिवाय आता पर्याय नाही, कारण की पाऊस पण हा मरणाचो बाहेर. हे बघा, ह्यो आपलो ढोल पथक सगळा. हे आमचा स्वतःचा बँजो पार्टी, म्हणजे गणपती आणताना बिनताना. हे बघा, आमच्या नावात सगळी. ह्यो एक हा तासो एक हा. मी तासो वाजवते, तुमका बघू भेटत व्हिडिओमध्ये. तिकडे सगळे आपले ढोलचं साहित्य, बँजो पार्टी. हे बघा सगळा. आणि इकडे पाऊस बघा, जोरदार पाऊस चालू आहे, जोरदार कंटिन्यू चालू आहे. तू काय वाजवतो त्याच्यातला? तासो वाजवतो म्हणजे माझ्यासारखे आज सगळा येऊ का? माका सगळा येतं त्याच्यातला, सगळं येता. कधी वाजवतला आता? उद्या Ganpati जाता ना?
Ganpati जाताना.
वा बघ, सांगा होतो.
पाणी सुटता मैदानी म्हणजे पुरे माहिती बघा माझ्याकडे किती या कविता भात वाईट आणून दिली तिकडे टाकू तेल टाकू म्हणजे ना तेल घालायला पाहिजे हा पिठात. थांब जरा भाजके त्याच्यात जरा ते तेल टाक. आता दाखवा किती
कोणी
वर ठेवतोय मोदक.
ते नाही ना, बाकीचे सगळे बाहेर Ganpati तू एकच राहिला.
सामान ना जातच नाही का? बरं तूच सांगतो.
पेटपूजा झालेली असा मस्तपैकी जेवण घेतलं आपण. एकदम खूप महिन्यांनी असा गणपतीचं जेवण म्हणजे एकदम असा आतुरता असता प्रत्येकाक, कधी आधी गणपतीचं जेवण जेवतो, गणपतीचं जेवण जेवतो. जी गोळी डाळ वगैरे, भात वगैरे, भाजी वगैरे, वा वा वा, एकदम मस्त पोट भरला आता. आता जरा झोपूया, कारण की रात्री पण ट्रेनमध्ये झोपलो तसं, पण आता थोडं पाऊस पण आहे, मध्ये वातावरण एकदम थंड झालेलं आहे, तर वाज थोडा वेळ झोपूया आता. आणि संध्याकाळी बघू भजना बिजनाचा कसा कुठे काय जायचं आता. अजून काय ठरलं नाही काय जाऊचा भजना काय ते बघू आता. आजपासून भजनांका जाऊ खया खंय खंय ता. तर व्हायचं झोपूया, पाऊस पण खूप हा. हो, अजून पण पाऊस चालूच हा.
तर आता उठलो आम्ही झोपान, फ्रेश वगैरे, चहा वगैरे झालेली असा, चहा वगैरे पिलो बिलो आणि आता जातो जरा बागायतात बाजारात जातो आणि थंयसून आम्ही जातलो आता भजनाक. तिकडून याकच भजन आहे म्हणजे मालवणात कातवडीत रोहन कासले यांचा भजन. तर आपण तुमका बघू भेटतला ह्या व्हिडिओत थोडे थोडे क्लिप टाकेन मी आणि त्याचो एक अख्खो भजनाचो पूर्ण व्हिडिओ टाकतले तुमका, कारण की रोहन हा सध्या फेमस आहे सगळीकडे. तुम्ही त्याचं पण चॅनल हा, त्याचा पण चॅनलला व्हिडिओ वगैरे टाकता, तर मग त्याचो पण चॅनलचो व्हिडिओ आपण टाकतलो, त्याचो भजनाचो व्हिडिओ आपण टाकतलो, माझ्या पण व्हिडिओ चॅनलवर टाकतले, तुमका बघू भेटत. आता निघतो आम्ही. हे बघा आता आम्ही निघालो, रिक्षेचा अर्धा सामान हा आणि आम्ही बाईकवर असो. इथून आमका बरोबर वीस पंचवीस मिनिटं लागतली कातवडला जाऊ, मालवणच्या अलीकडे हा. तर पटकन जाऊया, एकच भजन हा, भजन करूया आणि घरी. उद्या असतील जास्त, उद्या जास्त भजन असत. हा आमचा जुना घर आहे बघा इकडे बोगलेवाडीतला. काय बिहारी मध्ये थोबाड काय मिळले, पुढे घे पुढे घे, गाडी कधी घेतले. तर पोचलो आम्ही ते ज्या ठिकाणी भजन आहे ना त्यांच्या घराकडे पोचलो.
शांती लाभावी हाच खास माझा.
हे बघा आता सगळा सेटअप चालू आहे भजनाचा, सामान वगैरे लावतात, पेटी पकवास तबला स्वरात लावून घेतलो, त्यानंतर भजन चालू होतलं आता थोड्याच वेळात.
एका वर्षाने आले घरी, आले नाचत गणपती. एका वर्षाने आले घरी, आले नाचत गणपती. एका वर्षाने आले घरी, आले नाचत गणपती.
बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाप्पा गजानना रे गौरी नंदना. बाप्पा गजानना, बाप्पा गजानना, बाप्पा गजानना रे गौरी नंदना.
आता जस्ट भजन संपलेला, तर आता आपण सगळं सामान वगैरे आवरून निघतलो आता घरी आपण, कारण की एकच भजन होतं आज. उद्यापासून असं दोन दोन तीन तीन भजन आहेत. तर आता जस्ट भजन संपला. तुम्ही व्हिडिओ बघला असालच, म्हणजे छोटे छोटे क्लिप टाकले, पूर्ण व्हिडिओ मी नंतर टाकतले ह्याच चॅनलवर. त्यामुळे पूर्ण जर तुमका भजन बघूचं असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या परवा व्हिडिओ येत तो पूर्ण भजनच होईल तुला, सगळी गाणी असतात त्याच्यात. आणि ह्याच्यात मी टाकलेले छोटे छोटे टाकलेले क्लिप. तर बघा पुढचं पूर्ण भजन बघा, तुमका आवडलं तर कमेंट करा आणि सांगा कसा भजन वाटलं तुमका तो. मेन म्हणजे भजन झाल्यावर, म्हणजे भजन झाल्यावर सगळे ज्याची आतुरतेने वाट बघतात तो म्हणजे भजनानंतर भेटणारो नाश्ता. आणि जर उसळपाव मिसळपाव असले ना तर कसे खूप गा गावात एकदम लय मजा करतो. उसळपाव मिसळपाव असले, वडापाव वडापाव असले एकदम जरा. आणि आज असं इकडे यांच्याकडे काय मिसळपाव हा. आणि आता वाजलेत नऊ, तर मिसळपाव वगैरे नाश्ता वगैरे आपण करूया इकडे आणि निघूया घरी. तुमका दाखवते बघा आता सगळे नाश्ता वगैरे करतात सगळे.
शॉर्ट टाकू.
ही बघा मिसळ आणि पाव सगळे खातात हे बघा.
आणि विद्येचा दाता सुख करता विघ्नहर्त्याला Ganpati गजाननाला साकडे घालतोय की हे देवा, यातून तूच आम्हाला तार.
चला आता चाललो आम्ही घरी. इकडून गाडी काढलो, टाटा बाय बाय करून यांच्याकडून आपण आता चाललो घरी.